ना आता दाताला किती? किती?
सहा सात.
सहा सहा दाती. सहा सहा दाती मित्रांनो बघा.
एक शिक्का जोडे.
मागताय का कोणी?
हो, मागताय ते.
असं आहे का? बघा मित्रांनो, मागून पुढून जोड दाखवतो तुम्हाला. जोड चांगली आहे, सहा सहा दाती फक्त. क्वालिटी नंबर वन आहे.
गरीब आहे, गरीब. दादा दादा काय के दादा?
दात दाखव.
ऊपर ऊपर खड़ी गया है, बहुत गरीब है.
दादा देखो, बहुत गरीब है. तो नोट द्या या सर. दोन्ही एक घर के दादा. काय काय ना
बोलो दादा,
एक एक
सीधा बोलो, लेना दादा.
अब बोलून देऊ ना, नाम रखो ना तुम्ही.
एक मिनिट दादा, वस्तू ना दादा, वस्तू आहे ना दादा, दादा जडा है ना.
एक शिक्का दादा.
दादा, नाम रखो ना,
ऐसा ऐसा
दोघी दोघी बच्चडे.
नाम रखो ना.
अरे एकसठ हजार किती दादा?
ऐसा.
एकसठ हजार. दोघी बच्चडे.
बाकी बात बोलेंगे क्या? देंगे इक्यासी हजार रुपये, इक्यासी लेके इक्यासी के
हाँ, तिरसठ किती दादा?
नहीं, इक्यासी के
बच्चडे भी दादा.
दो कम के. तुम देखो ना पीछे देखो ना दादा, उसको कोई नहीं ना.
घे पुढं घे
ठीक है ना दादा, पुढे पुढे बोल. तुम अभी लांब के म्हणून तुमको बोला, तुम तुम बोला फक्त पाच सौ रुपये ना दो, बाकी पैसे आठ पे दो.
जोड.
अरे ओळख दी दादा तुम्हाला, मुख्तार सुखी ओळख दी.
मैं एक बात बोल रहा पण तुम कसं लांब के म्हणून.
हाँ, तो ये बच्चड़े है ना ये
हाँ पाव में इसमें दादा सब कम दादा, ये दादा
तुमको ओळख पैसे को है, तुमको ओळख दी दादा है.
एक बात बोल रहा भाई, ऐसा बैल अच्छे है, बैल हमको इसको उसको सब सब गोष्टी है दादा, सब गोष्टी है ना, सब गोष्टी है.
दुनिया दादा है पे तुमको ओळख दी.
गरीब बहुत है दादा, गरीब. तो बोलो पर तो क्या बोलना बात के बाद?
आज पलटून.
नहीं दादा, अभी इतना कम नहीं होगा वो.
बच्चड़े कौन से हो?
तुमको रोजी रहेंगे दादा, रोजी नहीं मिली ना फिर बोलना मेरे को.
सोने की अंगठी हो.
फिर देखो भाई भी काटा फोटो आपला. हाँ बोलो, फाइनल बोलो, फाइनल.
बच्चड़े कौन से हो? बड़ा है.
हा
तो मेरा गुरुग्राम बोलो बोलो दादा, फाइनल क्या करना है?
बोलो दादा, बोलो सर.
बोले पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पैसठ किती दादा?
नाही दादा, नाही ना, पासष्टला मागणार, पासष्टला मागणार
पासष्टला पासष्टला मागणी झालेली.
पासष्टला मागू राहिला दादा.
दादा. आभारी दोघं दोघं आभारी.
मग जोड चांगली ना, एक सारखी ना.
हा अ कैलास धक्क्याचं घरी दादा, धक्का गरीब पोरं सोरं बाई माणसं त्यातला गरीब आहे. असं का मागन दादा? तर नेमाने मागा, असलं का मागू काहीतरी म्हणजे मग असं. आता तू सांग मला, जे भेटायला घ्यायला मला मला घ्यायला भेटा असेल का मला घ्यायला बरं तू ते घेऊन तुला काही मारते सांगतो मला.
अण्णा नमस्कार.
दादा नमस्कार नमस्कार.
किती बैल आहेत आज आपल्याकडे?
आठ बैल आहे दादा.
बरं, आपली खरेदी कुठली मग आजची?
खरेदी आमची नांदगावची खरेदी.
नांदगावची का?
हो हो, नांदगावची खरेदी.
बरं, नांदगावची खरेदी असते मित्रांनो, बघू शकता.
बैल तिथं चांगला राहतो झुपाला.
हां, बरं बरं.
हो, आम्ही उधार माल देतो, त्याच्यामुळे दोन पैसे जास्ती घेतो, पण बैल चालायला चांगला राहतो.
हां, बैल गॅरंटीचा गॅरंटीचा राहतो आणि व्यवहार पण आपला चांगला आहे.
हो, गॅरंटी गॅरंटी गॅरंटी. हो, दोनच शब्दामध्ये आम्ही करतो दादा.
हां, आकलून पैसे द्या भो, असा तुमचा व्यवहार आहे.
हा, आमचं तर आम्ही तर तेच सांगतो कोणाला बी, दोन दिवस हाकलून घ्या बा, मग द्या पैसे.
हां, आकला आणि मग पैसे द्या, म्हणजे समोरच्याला बी अडचण येत नाही, तुम्हाला बी अडचण येत नाही.
हो, काहीच नाही काहीच नाही.
माल चांगला असतो, त्याच्यामुळे कोणालाच अडचण येत नाही मित्रांनो.
हो, सांगायला यांची एक्क्याऐंशी हजार रुपये, पण एकाहत्तर फायनल द्यायचे.
बरं, एक्क्याऐंशी हजार. बरं, एकाहत्तरला फायनल देऊन टाकायचे.
हा, म्हणजे बस कसं जा- आम्ही तर अशी किती बी नाही आता सांगत लोक हाबारी करू राहिले सहा जाती.
बरं बरं. हम्म. बरं बरं.
ही हो दादा, ही बी जोडीची सांगायला यायचे पंच्याण्णव हजार रुपये, पण ही पंच्याहत्तर फायनल द्यायची.
जोड म्हणजे जोड आहे चांगली. हां, ही हां, ही पण जोडच आहे. पंच्याण्णव. पंच्याहत्तर हजारला फायनल देऊन टाकायचे.
हा, फायनल पंच्याहत्तर द्यायची फायनल.
बरं, पंच्याहत्तरला द्यायचं.
ते बी एक मार्क्या पाहिजे सगळे बोली करू, झोपून घ्यायचं दोन दिवस चार दिवस, मग द्यायचे पैसे.
हां, बरं. हम्म. बरं
आज जे असेल तेच फक्त द्यायचं.
बरं बरं.
आ- आमच्या बलीमध्ये काही काही कुठं राहिली तुमचे पैसे परत घ्यायचे आणि आमच्या बली इथं घेऊन यायचे.
बरं. हां, बरं बरं.
हा,
हां, म्हणजे पूर्ण गॅरंटी तुम्ही देतायत, मार्के पैशाची तुम्ही गॅरंटी देतायत.
तर पूर्ण गॅरंटी. फक्त आमचे लांबचे राहिले वैयक्तिक मग आम्ही त्यांना बैल देत नाही.
बरं बरं. हां, देत नाही. हा, जे वडकीचं तुम्हाला वडक दाखवावं लागेल.
हा, हो हो, त्यांना फक्त बस.
हां, वडक दाखवा, त्यानंतर तुमचा व्यवहार होऊन जाणार आहे उधार पण.
हे बी तो वाबरी करू राहिले.
बरं बरं, आवारी करून राहिले.
हा, हे वाबरीचे सांगायला यायचे चाळीस हजार रुपये, पण फायनल पस्तीसला द्यायचा.
हं. बरं बरं. हां, हं. चाळीस हजार. पस्तीसला फायनल देऊन टाकायचं आहे.
हो, पस्तीस हजार फायनल द्यायचा.
बरं.
इथे त्याचे सांगायला पंचेचाळीस आहे, पण चाळीसच्या वर काहीतरी शेंडी फोडायची मग द्यायचं.
हां हां, बरं. पंचेचाळीस सांगायचे, चाळीसच्या वर तुम्हाला काहीतरी शो शेंडी फोडावं लागेल आणि त्यानंतर भेटून जाणार मित्रांनो.
हो, शेंडी फोडायचं पण मग द्यायचं. हो, गरीब आहे त्याची, अं, त्याची बोली करू आपण.
गरीब आहे. हं. बरं, त्याची बी संपूर्ण गॅरंटी राहणार आहे मित्रांनो, बघू शकता.
हो, त्याची बोली करू आपण.
तर अ, त्यांच्याकडे जे बैल आहेत मित्रांनो, अण्णा चौधरी यांची दावण प्रॉपर दावण असते चाळीसगाव बाजारामध्ये. जर तुम्हाला एनी टाईम बैल लागत असेल, त्यांचा नंबर आपण दिलेला असतो व्हिडिओच्या माध्यमातून, त्यांना संपर्क करा आणि त्यांच्याकडून केव्हा पण तुम्हाला बैल उपलब्ध होऊन जाणार आहे मित्रांनो.
हो, बोलो.
आणि संपूर्ण गॅरंटी तुम्हाला ते देणार आहेत.
हो हो, अ, बोलो.
तर व्यवहार चांगला आहे, तर तुम्हाला एकदा जर व्यवहार करून घ्यायचा असेल चांगला खात्रीशीर आणि गॅरंटीचा, तर त्यांना संपर्क तुम्ही साधू शकता मित्रांनो.
काही नाही काही नाही काही नाही. हो हो हो.
अण्णा, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव अण्णा रामदास चौधरी, चाळीसगाव, अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेसष्ट सत्तावन्न सदतीस.
तर मित्रांनो, हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल, तर नक्की तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता.
चाळीसगाव. हो हो, जाओ.
अण्णा नमस्कार हो.
अण्णा, या. काय म्हणता?
नमस्कार नमस्कार.
आबा साहेब, ए, दा, दा, दा.
कुठलं आले गिराईक?
हे भाऊ नामपूरचे गिरी आले.
नामपूरचे आहेत का?
शेठ नमस्कार.
या हो इकडे.
नमस्कार नमस्कार. हे भाऊ नामपूरचे आले,
हा, नामपूरचे आलेत काय?
बरं.
त्यांना साडे हजार बोललो वर्धा,
बरोबर.
जरा बैल जरा
ते बावन्न पाचशे म्हणतात, ते
हां,
त्यांचे बैल वरता बा, त्यांचे
ते पण हजार म्हणतात वर्धा.
हे वरतेच आहे.
ते बदल त्यांचे आले.
बरोबर.
हे त्यांचे बैल आहेत.
हो, त्यांचे बैल बदलाय.
हा,
बदला
किती म्हणताय वरतून ते?
ते ते पण हजार म्हणताय.
त्रेपन्न हजार रुपये म्हणताय ते.
त्रेपन्न.
मी त्यांना सोळा हजार बोललो फायनल.
बरं
हो, पंचावन्न
अठ्ठावन्न बोलले आपण. बरोबर.
हा, पण पण ते ते फक्त आपल्या नावावर फक्त आले बस.
वरती होईल.
कुठले आहेत ते?
बरं बरं.
नामपूर नामपूर. काय दादा त्याचे दादा
नामपूर, नामपूर बाजार,
जोडी बी एक नंबर आहे.
दादा दादा
माल मालेगाव.
बैलदारांना डायरेक्ट मागून घ्या व्हिडिओ, मागून व्हिडिओ घ्या.
नाही घ्या. हो, घ्या ना, घ्या ना तुम्ही. दादा आराम दादा रामबल हे पाहून घ्या साहेब, पुरा मंडी नंबर जोडी गरीब.
जोडी पहा मित्रांनो, जोडी एक नंबर आहे. बरोबर.
अहो ते बी काय ते म्हैस ते म्हैसी पाणी मध्ये सागर, ते
एक नंबर क्वालिटी मित्रांनो, गरीब एकदम.
पुढे घे
बदल्याचा व्यवहार चालू आहे या ठिकाणी.
म्हैसी पाणी मध्ये
ते पुढे
घ्या पुढे घे, तिकडे घे.
हे पुढे घ्या.
घ्या, मग आले ते पुढे घे.
ते किती निघले पाणी काय काय
अरे मालिक आहे, तुला काय सांगू मग?
अरे तू मालिक आहे, बाहेर नाही करू ते
फक्त घ्या.
बघा मित्रांनो, जोड
राहिले ते.
जोडी पहा, जोडी एक नंबर आहे.
हे भाऊ आले.
जोड चांगली आहे अण्णा, एक एक नंबर जोड आहे.
बैल बैल बा कसे.
मी काय म्हणतो, करा त्रेपन्न वर मारा ताप.
मापाची जोड आहे.
जाऊ द्या म्हणा का मग, तुम्ही स्वतः करताय मग जाऊ द्या. काय तुम्ही लावून दिलं आमचं तुम्ही खास.
हा नोट तर घ्या इकडे या. ही नोट घ्या इकडे.
अंडकडे अंडे पहिलं
फिरव रे बैल, आण रे इकडे.
घेतलं म्हणजे पाच ते पाच ठेवा ना यार, फक्त ठेवा बस.
या इकडे या.
या पुढे या तुम्ही, या या पुढे या,
जोडी एक नंबर आहे ना.
या पुढे या, पुढे या.
फक्त या पुढं.
आता मी काय म्हणतो, रिकामा काहीच बोलायचं नाही.
भोंगळे तुम्ही करू फक्त शब्द किंमत. बरं घ्या, पंचावन्न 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 रुपये, पंचावन्न रुपये शब्द आहे फक्त. तुम्ही फक्त फोन मध्ये येऊन जा फक्त.
जा चोपन्न हजार रुपये घ्या, हजार सोडा
फोन पंचावन्न.
काय किंमत आहे?
मारा.
द्या आता बैल द्या, बैल द्या.
मारा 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 आता.
रोख आहे, मारा ताप मला आवाज द्या तुम्ही.
वायदे वाय द्या ना थोडंफार कमी द्या ना.
द्या बॅनर द्या त्यांना.
पैसा द्या ना मोठा.
बैल दिसत नाही, बैल दिसत नाही.
वर वर दे, चार पाच हजार रुपये देऊन द्या.
हा जी असं
हा द्या, दोन हजार द्या, हजार
पंचावन्न पडता गेला दादा.
अजून द्या ना, हजार द्या, अजून हजार द्या ना.
द्या, हजार द्या, अजून पाचशे द्या, अजून पाचशे द्या.
ज्यांना तुम्हाला काही द्यायचे ना, त्यांचे
काय तुम्हाला क्या
हां,
हां,
दोन दोन बैल घेऊन
बैल घेऊन
बरं, वरून
चोपन्न हजार रुपये घेतले.
चोपन्न हजार रुपये घेतले आपण.
चोपन्न घेतले.
हो,
बरोबर.
बरं.
त्यांचे पैसे रोख आहे.
हां हां,
नामपूरचे ते.
ते नामपूरहून आले, आपल्या नावावर आले
नामपूरचं.
बरं.
ते. त्यांना इथे फक्त गाड्या फक्त चुकून द्यायचे.
बरोबर. हां हां,
हां,
ऐकून ते त्या भाऊची गाडीमध्ये जातील, तिकडून ते बैल येतील.
बरं, परत
येतील आपले बैल.
दादा, घेणाऱ्याचं नाव घ्या, बैल
सांगा
नाव सांगा तुमचं नाव.
घेणाऱ्याचं नाव सांगा.
बरं बरं, थांबा थांबा. बरं बरं, मी काय म्हणतो, बरं बरं, तुमचे बैल काही लंगडे पांगडे ते किशा हा म्हणजे
हो भाऊ, कुठे या तुम्ही, पुढे या. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही,
गोळा वगैरे काही.
आपा लंगडे राहिले तर घेणार ना भाऊ.
काहीच.
म्हणजे कसं राहतं
हा मग तो ते बोलेल राहतो भाऊ.
बरोबर आहे, जे आहे ते
का हो शेठ, बैल
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
क्लिअर इथंच.
घरी आहे तुमचे,
हां,
दातात कसे बैल?
पण फक्त दादा नवे असेल, फक्त बैल लंगडा नाही पाहिजे, बैलला फक्त काही बट्टा नाही पाहिला.
नऊ आहे तुम्ही, नऊ आहे तुम्ही, नऊ आहे. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
घ्या सर.
मारसेल.
या नाव सांगा.
बांध रे.
चला, नाव सांगा, नाव सांगा.
त्याला फोटो द्या ना.
या पुढे या, बापरे, या पुढे पुढे या
येता फोटो घे.
चला या
काय सांगा ना, काय
कॅमेरावाले
या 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 हो शेठ,
सांगा भाऊ.
या इकडे या, उभे राहा.
या हो शेठ, पुढे या हो.
या सर्वजण उभे राहा इथं.
अरे हे आपले भाऊबाने, हे आपले भाऊबाने भिकते घ्या.
या असं पुढे या अण्णा. बर बर.
या ना, उभा राहा
नाव सांगा ते तुमचं अजून एकदा.
काढा पैसे, काढा त्यांना.
थोडं.
हां,
त्या पैसे द्या ना.
हां हां,
हा पैसे देऊ राहिले ते, थांबा ना दोन मिनिटं देतील ना.
फोन मध्ये फोन मध्ये या गाडी पकडा.
इकडे पाय जरा
इकडे बघा.
असं मग सांगू या या मग
अशी करा बैल, अशी करा.
थोडं.
या.
इकडे पा.
पुरा मंडीमध्ये नाही पाहिलं दादा, नामपूरला जाणार दोन लागले तुझं
बोलत राहा शेठ, बोलत राहा.
बोलत राहा.
गेले. त्यांचा काल फोन आला, म्हणजे दादा आम्ही येतोय, आम्ही बैल जोडी म्हणजे फसलोय म्हणजे दादा.
हम्म,
मग तुम्ही बिंदाशा मग तो भारी जोडी आणली एक, तुम्हाला पटेल तर घ्या, नाही पटलं तुम्हाला म्हणतो शंभर बाजार आहे पाहायला.
बरोबर. हां,
बरोबर.
बरं बरं.
पण त्यांना जोडी पटली, त्यांनी मी दोनच त्याच्यामध्ये आपल्या त्यांनी व्यवहार केला.
हम्म, बरं बरं.
व्यवहार केला.
जोड पण मस्त आहे ना अण्णा, एक नंबर जोड आहे.
सांगा, नाव सांगा तुमचं.
नाव सांग.
नाव सांगा आपलं.
मळगाव.
हिरामन.
सुखरू करणार मळगाव.
कुठले?
सुखरूप करणार मडगावचे.
मडगावचे आपण. कसं वाटलं अण्णा यांचा व्यवहार? एक नंबर व्यवहार झालेला आहे. आपली
व्यवहार चांगला आहे.
दादा, त्यांच्या आता त्यांच्या पहिले पाहिले नाही मी.
जोडीतून आपण वरतून किती देणार आहेत? हा हा
बरं.
ते फक्त त्यांच्या मध्ये फक्त चकोर करेल मी.
बरोबर.
हां.
भरोशावर सौदा झालाय, भरोशावर.
फक्त हे की आज या जोडी मला नफा नाही भेटणार,
हो हो
बरोबर.
पण त्यांचा भरोसा माझ्या कायम येऊन जाईल.
कायम राहील,
ते म्हणते
काय मिळून जाईल.
बरोबर आहे.
अण्णा भरोसा यार एकदम हे वा,
चांगला होता.
बरं बरं.
बरोबर आहे.
म्हणून आपण आज पैसे कमावले नाही फक्त बस.
व्यवहार क्लिअर आहे आपला वाला.
हो, फक्त आज चला तुम्ही या, जोडी बी चांगली आहे.
बरं बरं.
हा
अहो, हा वरी करतोय तो आता चुकला.
हां, बरं.
बरोबर.
बरं, गरीब
हा हा
गरीब आहेत.
तिथले गरीब आहे ना दादा, फार गरीब आहे.
हां.
बरोबर.
जोड पण मस्त आहे, सुखी राहा.
दिल्या घरी
मार
नाही आपलं तो तो शब्द त्यांना,
तो व्यवहार नाही का?
स्वतः आपण.
आपला शब्द तो नाही.
तो नाही का?
अरे बटन आहे, अरे बटन आहे, अरे चायना मार राहत नाही आपला बा.
<laughs> बरं बरं.
अरे चायना नाही.
बरोबर.
हो.
ओरिजिनल माल आहे आपला.
हा, इकडे मोर्चा मार रास, इकडे चायना मारलाय आली. या ना, तू का नाही आम्ही घ्या, ये तुम्ही या ना. ये साहेब, पुढे काढून घ्या फक्त.
हां.
उभे राहा.
ते- त्याचा बी काल फोन होता बिचाराचा.
बघा, कुठले आहेत ते?
ते अहमद अंडाची.
आंबा दांडाचे, वडद्याचे आहेत.
इकडे पाहा.
बरं, बघू.
अरे नाही, मी नाही.